नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं गावखेडे यूट्यूब चॅनलवरती. आज 4/7/2025 रोजी आपली माती आपली माणसं सामाजिक संस्था पोलादपूर संस्थापक श्री राज पार्टे आणि अध्यक्ष निलेश कोलसकर यांच्या आदेशानुसार नियोजनपूर्व मीटिंग ग्रामीण कमिटीचे सचिव नितेश शिंदे यांच्या घरी पार पडली आणि त्यानंतर पित्तलवाडी शासकीय रुग्णालय येथे सर्व कमिटी आणि खोऱ्यातील इतर ग्रामस्थांच्या उपस्थितीत रुग्णालयातील डॉक्टर यांच्याबरोबर चर्चा करण्यात आली. त्यामध्ये रुग्णांना येणाऱ्या अडचणी, मग त्यात गोळ्या औषधे असतील, OPD असेल, रुग्णवाहिका, त्याचबरोबर रुग्णालयाचे अर्धवट राहिलेले काम संबंधित ठेकेदारांनी पूर्ण करावे याबद्दल सकारात्मक चर्चा झाली. त्याचबरोबर बाजूलाच असलेल्या महावितरण कार्यालयामध्ये जाऊन नवीनच रुजू झालेल्या अधिकाऱ्यांना भेटून येणाऱ्या अडचणींवर चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर नावाले गावामध्ये 15 दिवस झाले पाणी नाही, त्यावर देखील ताबडतोब निवारण करण्याचे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले आहे. त्याचबरोबर येत्या 9 तारखेला पोलादपूर येथे आपली माती पित्तलवाडी रुग्णालयाच्या डॉक्टरांना हजर राहण्यासाठी लेखी पत्र अध्यक्ष, सचिव, सरचिटणीस आणि तालुका प्रमुख यांच्या सहीनिशी देण्यात आले. धन्यवाद. पाहत राहा गावखेडे यूट्यूब चॅनल.